चला तर मंडळी, मुलांच्या आवडीचा आणि महिनाभर टिकणारा मस्त असा पदार्थ करूयात. मुलांना चार वाजता भूक लागली की चहासोबत काय द्यायचं, त्यापेक्षा आपण मस्त मुलांच्या आवडीची खारी घरच्या घरी बनवूया. मुलांना काय, मोठ्या माणसांनाही खूप आवडते. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी छान पदर सुटलेली खारी आज कशी करायची ते आपण पाहूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये मी घेतलेला आहे दोन वाट्या मैदा. व्यवस्थित प्रमाण मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मैदा घेताल त्याच वाटीने बाकीच्या गोष्टी घ्यायच्या आहे. प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाट्या इथे मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा व्यवस्थित हातावरती चोळून घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता दोन वाट्या आपण मैदा घेतलेला आहे, त्यामुळे इथे मी दोन चमचे तेल घेत आहे. तेल किंवा तूप घेतलं तरी चालेल. दोन वाट्याला दोन चमचे तेल, जास्त घालायचं नाही, नाहीतर खारी तेलकट होते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पाहू शकता. व्यवस्थित चोळून घ्यायचं मूठ तयार हो-, होईपर्यंत. जर मूठ तयार झाली तर समजायचं परफेक्ट आपलं प्रमाण झालेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. व्यवस्थित सुरुवातीला पीठ तुम्हाला चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने मस्त असं चोळून चोळून तुम्ही हे पूर्ण तेल असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली खारीची चव अगदी मस्त लागते, कुरकुरीत छान तयार होते. तर प्रमाण असं घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला थोडंच पाणी घ्या घालायचं, अंदाज घ्यायचा. तुम्हाला वाटलं की पीठ खूपच घट्ट आहे तर थोडं पाणी घाला, पण एवढं पाणी बरोबर आहे. इथे मला साधारण एक वाटीभर पाणी लागलं, त्याच्यापेक्षाही कमी, पाऊण वाटी सुरुवातीला मी पाणी घेतलं. व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं, एकदम घट्ट असं मळून घ्यायचं. तुम्हाला वाटलंच पाणी लागेल तर ला घालायचं. अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. आता हा गोळा साईडला ठेवू. एका छोट्या बाउलमध्ये मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेत आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुमच्याकडे तुम्ही मैदाही वापरू शकता, मैद्याने सुद्धा छान तयार होते. तर तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेत आहे. तीन चमच्याला तीन चमचे मी इथे साजूक तूप घालत आहे. तुम्ही तेलही घालू शकता, तेल किंवा तूप दोन्हीपैकी काही घालू शकता. बरोबर तीन चमचे तेल आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि त्याला तीन चमचे इथे मी तूप घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, एकदम व्यवस्थित. अशा पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. बघू शकता, व्यवस्थित मिक्स करायचं. ठीक आहे. आता जो गोळा आहे तो गोळा घ्यायचा, त्याचे मी चार भाग करते. आता एका पोळपाटावर मी गोळा घेतलेला आहे, त्याचे बरोबर चार भाग तयार केलेला आहे. अशा पद्धतीने प्रमाण परफेक्ट सेम प्रमाणात घेतले तर चालतात किंवा कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही. व्यवस्थित असे गोळे घेतलेले आहेत, बघू शकता. आता हे गोळे व्यवस्थित करून एक व्यवस्थित झाकून ठेवूया. आता त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, तो छान असा पोळपाटावर मळून घ्यायचा सुरुवातीला अशा पद्धतीने. आणि आता तो लाटून घ्यायचा आहे. जेवढी होता येईल तेवढी तुम्ही पोळी पातळ लाटायची. जेवढी पातळ लाटाल तेवढी सुंदर आपली खारी तयार होते. जाड लाटली तर ती थोडीशी कडक लागते. तर अशा पद्धतीने पातळ एक सारखी अशी लाटून घ्यायची, जेवढी होता येईल तेवढी पातळ लाटायची. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने मोठी इथे मी पोळी लाटलेली आहे. सगळ्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहे.
आता पहिली पोळी होती त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर आणि तुपाची जी पेस्ट आहे ती अशी सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायची. चमच्याने मी ते घालत आहे आणि नंतर हाताने व्यवस्थित सगळीकडे हाताने पसरवून घ्यायची. एकसारखी अशी पातळ लेअर तयार करायचा त्याच्यावरती. पाहू शकता अशा पद्धतीने एकसारखी व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायची. ठीक आहे, सगळीकडे कॉर्नरला पण लावून घ्यायची, मध्यभागी पण लावून घ्यायची. त्याच्यावर दुसरी पोळी टाकली, त्याच्यावरही मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकली. आता ही तिसरी पोळी टाकलेली आहे, पाहू शकता. त्याच्यावरती सुद्धा आपण ही आता पेस्ट टाकून घ्या घेऊया व्यवस्थित. पेस्ट बरोबर झालेली आहे, कमी जास्त नाही, परफेक्ट पेस्ट झालेली आहे. चार पोळ्यासाठी इथे मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे तूप टाकलेलं आहे. ही पेस्ट अगदी परफेक्ट झालेली आहे, उरलेली सुद्धा नाही, बरोबर झाली आहे. आता ठीक आहे, ह्या एकावर एक पोळ्या लाटल्या मस्तपैकी. आता त्याच्यावरती सगळी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घ्यायची अशा पद्धतीने. एक पोळी लाटली की त्याच्यावर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची, दुसरी पोळी टाकायची, त्याच्यावर दुसरी टाकायची, असं एक एकावर एक एकावर एक टाकायच्या, पण प्रत्येक पोळीला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावून घ्यायची अशा पद्धतीने. आता सगळ्या पोळ्या मी झालेल्या आहेत. आता व्यवस्थित एक साईडने फोल्ड करून घ्या. ज्या साईडने फोल्ड करतात त्याच्यावरती सुद्धा थोडीशी राहिलेली लावून घ्यायची. ठीक आहे, आणि ह्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि दोन्ही साईडनी लावून घेऊया. जेवढी आपल्याकडे शिल्लक आहे तेवढी सगळी मी इथे लावून घेतलेली आहे, थोडीसुद्धा उरलेली नाही आहे. आता हे छान असं प्रेस करायचं, म्हणजे ह्याच्यात जर हवा वगैरे असेल तर ती अशी निघून जाईल, म्हणजे छान एकसारखी लाटली जाईल किंवा बबल्समध्ये राहणार नाही. आता लाटताना काय करायचं, एकदम व्यवस्थित लाटायचं अशा पद्धतीने. तुम्ही एकदम पातळ लाटायचं, उभं उभं लाटायचं. ज्या स्क्वेअरमध्ये आपण तयार केलं त्या स्क्वेअरमध्ये लाटून घ्यायचं. स्क्वेअरच्या फक्त एक साईडला लाटायचं, एकदा उभं लाटून घ्यायचं अशा पद्धतीने बघू शकता, आणि एकदा आडवं लाटायचं, एवढंच लाटायचं, उभं एकदा आणि आडवं एकदा, म्हणजे तो आकार आपला चेंज होणार नाही. अशा पद्धतीने बघून घेता. बऱ्यापैकी खूप पातळ लाटायची नाही किंवा खूप जाडी नाही ठेवायची, एवढी क प्रमाण ठेवायचं. आता हे व्यवस्थित मोठी झालेली आहे. आता मी चाकूच्या साहाय्याने किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा व्यवस्थित असे काप करू शकता. आता हे मी ह्याचे काप मीडियम साईजचे करते. तुम्हाला जर खूप मोठी मोठी खारी हवी असेल तर तुम्ही मोठे मोठेही काप करू शकता. तर इथे मी मुलांना सहज खाता येतील, किंवा काय होतं मुलांना एकदम मोठी खारी खाता येत नाही, मीडियम साईजची असली की ती व्यवस्थित खाता येते. अशा पद्धतीने मी ह्याचे भाग करत आहे छोटे छोटे. ठीक आहे, तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही करा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे बाकीचे व्हिडिओही तुम्हाला लगेच बघता येतील. बेल आयकन दाबा. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशा पद्धतीने सगळे काप मी करून घेतलेले आहे. हे बघा छान असे लेअर झालेले आहेत. इथेच लक्षात येतं आपली खारी किती सुंदर आहे. आता हे तळून घ्या.
तळताना अगदी कोमट तेल तेलात तळायची, कडकडीत तेल कळा करायचं नाही, गरम तेल पाहिजे, खूप गरम नाही, नॉर्मल गरम. त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकायचं. खूप जर तुम्ही कडक तेल घेतलं तर पटकन तळली जाईल, लेअर आपल्या सुटणार नाही. तर एकदम कोमट तेलात टाकायचं, गॅस बारीकच ठेवायचा. बघू शकता किती छान पदर सुटलेत अशा पद्धतीने, लेअर किती छान सुंदर अशा सुटलेल्या आहेत. आणि हे तांबूस रंगाचं होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या. थोड्या सुरुवातीला हलवायच्या, सारख्या हलवायच्या नाही, कारण त्याचे मग पदर आहेत ना ते असे निसटून जातात, वेगळे वेगळे होतात. त्यामुळे इथे मी चमच्याच्या साहाय्याने एकसारखं असं उलटून पलटून घेते, म्हणजे कलर एकसारखा होईल. थोडंसं चमचा असा फिरवायचा त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती मस्त असे लेअर आलेले आहेत खारीला, खूप सुंदर झाली चवीला आणि खूप मस्त, अगदी घरच्या घरी तुम्हाला विकत आणायचीही गरज नाही. तुम्ही या खारी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अशा पद्धतीने मी ह्या करून घेते, व्यवस्थित तळून घेते. बघू शकता मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. एकसारख्या फिरवायच्या आणि तेल मात्र नॉर्मल गरम पाहिजे, खूप गरम नाही, खूप गरम तेलात होणार नाही. नॉर्मल तेलामध्ये तुम्हाला ह्या खारी तळून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आता बघून घ्यायच्या, उलटून पलटून घ्यायच्या. तांबूस रंग आला की काढून घ्यायच्या, एकसारखा कलर आला पाहिजे. किंवा खूप जास्त जर तुम्ही काळपट तळल्या तर त्या थोड्याशा कडवट लागतील चवीला. तर नेहमीची जी खारी असते आपण दुकानातून आणतो तशा पद्धतीनेही त्या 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 त्याच्यामध्ये तशा पद्धतीने तुम्ही ही तळून घेऊ शकता. बघू शकता किती छान असे पदर सुटलेले आहेत अशा पद्धतीने. हे पहा खूपच सुंदर झालेले आहेत. सगळ्या आता व्यवस्थित एकसारख्या तळून घेऊया. एकसारखं म्हणजे चमचा फिरवला की सगळा कलर एकसारखे होतात. काय होईल, चमचानी नाही फिरवलं तर मग खूप अशा एकाच जागेला तळल्या जातील, एकाच साईड अशी जास्त तळली जाईल. अशा पद्धतीने मस्त तळून घ्यायच्या. पाहू शकता मस्त झालेल्या. आता फिरवून घ्यायच्या. आता आपण ह्या व्यवस्थित काढून घेऊया. सावकाश फिरवून घ्यायच्या अशा गोल गोल अलगद, नाही तर त्या तुटून जातात. हे पहा आता काढून घेऊयात, मस्त तयार झालेले आहेत. हे पहा किती सुंदर झालेले आहेत, पदर लेअरसुद्धा किती सुंदर आलेले आहेत, बघू शकता. आता एका भांड्यात आपण काढून घेऊया. बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.